ठाकरे आणि संजय राऊत जर महायुतीत उद्या आले तर त्यांच्या बंद कराल का कारण बाकीच्या विरुद्ध तुम्ही बोलतच नाहीये तुम्ही एकाच नाव घेत नाही तुम्ही एवढ्यांवरती आरोप केले एकोणचाळीस जणांनी प्रायश्चित्त घेतलंय असं तुम्हाला आता काही काही आता भानगडी करत नाहीत भ्रष्टाचार करत नाहीत सगळेजण शुद्ध चारित्र्यानं त्यांचा व्यवहार करतात अशी खात्री आहे तुमची बीजेपीने केलं ना कोण नाही म्हणते तुम्ही बोलताय मी नाही बोलत आहे बीजेपीने केलं आज उद्धव ठाकरेंनी उद्या उद्धव ठाकरेंनी गुढी पाडवायला निर्णय घेतला मी महायुतीत येतो भाजप सोबत तुम्ही बंद करणार त्यांच्या विरोधात बोलणं लार्जर इंटरेस्ट ऑफ द नेशन हो हो कोणी केलं कोणी केलं तुम्ही कमी जे क्षमा मागतो आता नवीन भ्रष्टाचार पण जुन्या भ्रष्टाचारांना आता ते झालं गेलं गंगेला मिळालं आता जुन्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी बोलायचं भ्रष्टाचारा संबंधी ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे ज्युडिशरी प्रोसेस सुरू आहे मी तर एवढा निवडणूक आहे तरी सांगितलं की भावना गवळीला इन्कम टॅक्सची एक्केचाळीस कोटीची नोटीस आली प्रताप सरनाईकची जी टिटवाळा येथील प्रॉपर्टी जप्त झालेली आहेत त्यापैकी एकही दमडीची प्रॉपर्टी रिलीज झालेली नाही एक ना जी तुम्ही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत जर महायुतीत उद्या आले तर त्यांच्याविरोधात बोलणं बंद कराल का कारण विरुद्ध तुम्ही बोलतच नाही आहे ना हो तुम्ही एकाचंही नाव घेत नाही तुम्ही एवढ्यांवरती आरोप केलेत आज उद्धव ठाकरेंनी उद्या उद्धव ठाकरेंनी गोळी पाडवायला निर्णय घेतला मी महायुतीत येतो भाजपसोबत तुम्ही बंद करणार त्यांच्याविरोधात बोलणं उद्धव ठाकरे आणि संजय राऊतने जर प्रायश्चित केलं अजित पवारांनी काय प्रायश्चित केलं छगन भुजबळांनी काय प्रायश्चित केलं भावना कवळीनी काय प्रायश्चित केलं सगळं सांगा सांगतो ना मी बोलू <laughs> बोला ना या उद्धव जर प्रायश्चित केलं उद्धव ठाकरेंनी या पुढे एवढी लूटमार डकेती माफियागिरी न करण्यात स्वतः संकल्प केला तर मोदीजी के उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व बदल परत हे मुलुम लागून टाळनपणा हे तोडून दिला तर सर्टेनली जो कोणी व्यक्ती हे करणार राहिली गोष्ट अजित पवार की भुजबळ की त्यांनी प्रायश्चित केलं की नाही आम्ही कॉम्प्रोमाइज ज्यांच्या भ्रष्टाचारच्या घटना झालेल्या आहेत त्याबद्दल एकामध्ये पण मी कंप्लेंट मागे घेतली नाही कुठलीही ज्युडिशरी मध्ये सरकार कॉम्प्रोमाइज कोणी केलं तुम्ही का बीजेपीने आता लार्जर इंटरेस्ट ऑफ द नेशन हो होते बीजे, बीजेपीने केलं ना कोण नाही म्हणत आहे बीजेपीने हो। आपण आपलं कर्तव्य पूर्ण केलं आपण एकोणचाळीस प्रकरणं बाहेर काढली ते एकोणचाळीस व्यापक देशहितासाठी ते एकोणचाळीस मंडळी आता आपल्या पक्षाबरोबर आली तर आपल्या आयुष्याची इतकी कर्तव्य आता झाली आपण फार महत्वाचं काम केलं अशी तुमची भावना आहे आता एकोणचाळीस म्हणजे मुद्दा आता महाराष्ट्रात फर्दर लूटपाट थांबवली दादागिरी थांबवली आणि हे सरकार गेल्यानंतर आता जे नवीन चांगलं वातावरण व्हायला लागलं आहे अठ्ठेचाळीसपैकी चाळीसपेक्षा पेक्षा जास्त लोकसभेचे खासदार मोदीच्या मागे उभे राहणार या एकोणचाळीस जणांनी प्रायश्चित्त घेतलंय असं तुम्हाला वाटतं ते आता काही काही आता भानगडी करत नाहीत भ्रष्टाचार करत नाहीत सगळेजण शुद्ध चारित्र्यानं त्यांचा व्यवहार करतात अशी खात्री आहे तुमची मी कधी हे सांगितलं था नाही आणि सांगणार पण नाही की ते पवित्र झाले हे ते माझं म्हणण्यात म्हणजे जर ते जर ते लूट करत होते, होते, होते जर ते दरोडा घालत होते आणि जर ते तिकडं असताना घालत होते आणि इकडे असताना जर ते शुद्ध चारित्र्यवान झाले नसतील आणि इकडे येऊन जर दरोडेच घालत असतील तर मग त्यांच्याबद्दलची तुमची भावना भूमिका का बदलली आहे नाही बदलली नाहीये त्यांच्याबद्दलचे म्हणजे जसं मी एक उदाहरण दिलं होतं ते आणखी प्रकरण लक्षात आलं की या पर्टिक्युलर प्रकरणात थोडं कमी जात आहेत तर इमिजिएटली मी इंटरव्हेन करतो आणि करणार तुमचा म्हणजे चॅनलद्वारा तुम्हाला ह्या एकोणचाळीस जणांना इकडं आल्यानंतरची तुमची भावना काय की मस्त झालं आपण मस्त काम केलं ह्या एक, एकोणचाळीस जणांची प्रकरणं बाहेर काढली आणि आता आपली तैनाती फौज म्हणून ते आपल्या बाजूने आपल्या बरोबर उभे राहिलेत याचा आनंद वाटतो का याचं दुःख वाटतं एकोणचाळीस प्रकरण माणसं एकोणचाळीस नाही आहे आणि त्याचे पण नाही का, म्हणजे काही एक जण तीन पण करतो ना दोन पण करतो एक मला निश्चितपणे समाधान आहे की हे लोकांना पहिल्यांदा किंवा देशातल्या लोकांना हे वाटलं की एखादा पॉलिटिशियन पण भ्रष्टाचार करतो तर त्याला सदा होऊ शकते कुठं झाली सजा त्याला सदा होऊ शकते अनेकांची कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी जप्त झाली अनेकांना कोट्यावधी रुपयाची फिनान्शियल पेनल्टी झाली म्हणजे इन्कम टॅक्स आणखीन काय आणि अनेकांवर अने ज्युडिशरी क्रिमिनल कारवाई सुरू आहे अनेकांना अटक पण झाली कोणी एंटीथिपेडरी घेतलं कोणी दोन पाच दिवसात आधी गेलं कोणी दोन पाच महिन्यात आधी गेले संजय राऊतांना जी अटक झाली होती ती विनाकारण अटक झाली असं कोर्टानं म्हटलं होतं मग त्याचं प्राइशित्त कोण घेणार मला तर संजय राऊत जे प्रेझेंट आहे त्यांना करतात नाही कोर्ट ऑर्डर मध्ये असं आहे की संजय राऊत अरेस्टेड फॉर नो रिझन क्षमा मागतो तर कोर्टाचा ऑर्डर तर त्याचा अर्थ नाही आहे तथा निघत नाही त्याचा अर्थ ना म्हणजे मी प्रेमाने सांगतो की इमिजिएटली दॅट पर्सन विल गो फॉर क्वॉशिंग द एफ आय आर इमिजिएटली एक क्षण नाही तांबडा